सध्या महाराष्ट्रात मराठा आणि ओबीसी आरक्षणानं चांगलाच जोर धरलाय. मनोज जरांगे पाटील यांनी सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी सरकारला एका महिन्याचा वेळ देत 13 जूनला उपोषण सोडलं. पण त्याच दिवशी लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांनी ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाला सुरुवात केली. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं केंद्रबिंदू असलेल्या आंतरवाली सराटी या जालना जिल्ह्यातल्या गावाशेजारीच वडीगोद्री या गावी हाकेंनी आपलं उपोषण सुरू केल्यामुळं आता जालना जिल्हा आणि अंबड तालुका मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा केंद्रबिंदू बनलेत. लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाचा मोठा फटका महायुतीला सोसावा लागला होता. त्यात आता ओबीसी आरक्षणाची भर पडल्यामुळं महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांचं टेन्शन वाढल्याचं दिसून येतं. त्यामुळं दोन्ही बाजूच्या नेत्यांनी हाके आणि जरांगेंची भेट घेतली आहे. आंतरवली सराटी आणि वडीगोद्री गावात राजकीय नेत्यांच्या फेऱ्या वाढल्या आहेत. ऑगस्ट 2023 पासून राज्यात मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनानं वेग घेतल्यानंतर आजवर कोणत्या नेत्यांनी जरांगेंची भेट घेतली आणि 13 जून 2024 पासून हाकेंना भेटण्यासाठी कोणते नेते आले, कोणी त्यांच्या आंदोलनाला विरोध केला, त्याचीच माहिती या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bol bhidu. आता 29 ऑगस्ट 2023 पासून जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आंतरवाली सराटीत उपोषणाला सुरुवात केली. या उपोषणाच्या चौथ्या दिवशी म्हणजेच 1 सप्टेंबरला पोलिसांनी मराठा आंदोलकांवर लाठीचार्ज केला. त्यावेळी 100 पेक्षा जास्त आंदोलक जखमी झाले होते. या लाठीचार्जच्या दुसऱ्याच दिवशी 2 सप्टेंबरला शरद पवारांनी आंतरवाली सराटीत जाऊन जरांगे पाटील यांची भेट घेतली. यावेळी उदयनराजे भोसलेही उपस्थित होते. यावेळी उदयनराजेंनी बैठका घेऊन आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्याचा शब्द जरांगेंना दिला होता. तसंच शरद पवारांनी लाठीचार्जची माहिती घेतली आणि आम्ही तुमच्या सोबत असल्याचं जरांगेंना सांगितलं. शरद पवारांनी जरांगेंची भेट घेतल्यानंतर जरांगेंचं आंदोलन चांगलंच प्रसिद्धी झोतात आलं. जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या 7व्या दिवशी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी 4 सप्टेंबर 2023ला जरांगेंची आंदोलनस्थळी जाऊन भेट घेतली. त्यावेळी राज ठाकरेंनी मराठा आरक्षणाचा तिढा हा सर्वोच्च न्यायालयातला आहे, हे राजकारणी आरक्षणाचं आमिष दाखवून मतं पदरात पाडून घेणार, विरोधात असल्यावर आंदोलन करणार आणि सत्तेत आल्यावर हेच गोळ्या झाडणार आणि तुडवणार असं म्हणत लाठीचार्जसाठी पोलिसांना दोष देण्यापेक्षा ज्यांनी त्याचे आदेश दिले त्यांना दोष द्या असं राज ठाकरेंनी म्हटलं होतं. तसंच ज्या लोकांनी तुमच्यावर काठ्या चालवल्या त्या सर्वांना मराठवाड्यात बंदी करून टाका, जोपर्यंत केलेल्या गोष्टीची माफी मागत नाहीत तोवर त्यांना मराठवाड्यात बंदी घाला असं आवाहनही राज ठाकरेंनी आंदोलकांना केलं होतं. यासोबतच आदित्य ठाकरे यांच्यासह विनायक राऊत, अंबादास दानवे आणि सचिन अहिर या ठाकरे गटाच्या शिष्टमंडळानं मराठा आंदोलकांवर झालेल्या लाठीचार्जबाबत 6 सप्टेंबर 2023ला राज्यपालांची भेट घेतली. यावेळी लाठीचार्जचा आदेश देणारा जनरल डायर कोण असा सवाल करत आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदे आणि फडणवीसांवर निशाणा साधला होता.
13 सप्टेंबरच्या मध्यरात्री उशिरा तत्कालीन केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आणि राज्यातले मंत्री गिरीश महाजन यांनी जरांगेंची भेट घेतली होती. त्यावेळी दानवे आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये तासभर चर्चा झाली. त्यानंतर 14 सप्टेंबरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन, संदीपान भुमरे, अतुल सावे आणि रावसाहेब दानवे यांनी जरांगेंची भेट घेतली. यावेळी न्यायमूर्ती शिंदे समिती स्थापन करून मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र देण्याची सरकारची तयारी असल्याचं शिंदेंनी सांगितलं. मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी मागे हटणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आणि उपोषणाच्या 17व्या दिवशी मुख्यमंत्र्यांकडून ज्यूस घेत जरांगेंनी आपलं उपोषण सोडलं. यावेळी जरांगेंनी सरकारला 40 दिवसांची मुदत दिली होती. त्यानंतर 24 ऑक्टोबर 2023ला सरकारनं मागण्या पूर्ण न केल्यामुळं जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली. पण 2 नोव्हेंबर 2023ला मंत्री धनंजय मुंडे आणि उदय सामंत या सरकारच्या शिष्टमंडळानं जरांगेंची भेट घेतली आणि आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी 2 जानेवारीपर्यंतची मुदत मागितली. तेव्हा जरांगेंनी सरकारला 2 जानेवारीपर्यंतचा वेळ दिला. त्यानंतर 20 जानेवारीपासून जरांगेंचा मोर्चा मुंबईकडे येण्यासाठी निघाला. मोर्चा नवी मुंबईत असताना 27 जानेवारीला सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाचा मसुदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांच्याकडे सुपूर्द केला आणि मराठा मोर्चा मुंबईच्या वेशीवरूनच परतला. त्यानंतर राज्य सरकारनं 20 फेब्रुवारीला विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा प्रस्ताव संमत केला आणि मराठा समाजाला हे आरक्षण लागू केलं. पण या आरक्षणाला जरांगे पाटील यांनी विरोध करत सगळे सोयऱ्याच्या मागणीवर ते ठाम राहिले. 10% आरक्षण ही समाजाची फसवणूक असल्याचं जरांगे यांनी यावेळी म्हटलं होतं. पुढे 17 मार्च 2024ला भाजपचे राज्यसभा खासदार अशोक चव्हाण यांनी जरांगे पाटील यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. यावेळी मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मुद्द्यावर दोघांमध्ये तासभर चर्चा झाल्याचं सांगण्यात आलं. जरांगे पाटील यांच्या मागण्या रास्त आहेत आणि त्यावर चर्चा करून तोडगा निघाला पाहिजे असं अशोक चव्हाण यांनी यावेळी म्हटलं होतं. त्यानंतर लोकसभा निवडणुकांसाठी राज्यात आचारसंहिता लागल्यामुळं आरक्षणाचा मुद्दा जैसे थे राहिला. लोकसभा निवडणुका निकालाच्या दिवशी म्हणजे 4 जूनला जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसणार होते. पण पोलिसांनी त्यांना विरोध केल्यामुळं 8 जूनपासून जरांगेंनी आंतरवाली सराटीत उपोषण करणार असल्याची घोषणा केली. पण बीड लोकसभेचा निकाल लागल्यानंतर रात्री 2:30 वाजता विजयी उमेदवार बजरंग सोनवणे यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. निकाल लागण्याच्या आधी त्यांनी आपल्याला जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा फायदा झाला असं विधान केलं होतं. परभणीचे खासदार संजय जाधव यांनीही 7 जूनला रात्री 11 वाजता जरांगे पाटलांची भेट घेतली. संजय जाधव यांनी या भेटीत जाहीरपणे मराठा समाजाच्या एकजुटीचा फायदा आपल्याला निवडणुकीत झाल्याचं मान्य केलं होतं. जरांगे पाटलांनी आपल्या उपोषणाची 8 जूनला सुरुवात केल्यानंतर 2 दिवसांनी जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनी जरांगेंची भेट घेतली. या भेटीआधी कल्याण काळेंनी जरांगे फॅक्टरची निवडणूक जिंकण्यास मदत झाली या आशयाचं विधान केलं होतं.
संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांनीही 11 जूनला जरांगे यांची भेट घेतली. या भेटीत मराठा आरक्षणाच्या मागण्यांवर सरकार सकारात्मक आहे. इथून गेल्यावर मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंशी बोलतो, आमच्यामध्ये चर्चा झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला सांगतो, तोपर्यंत तब्येत सांभाळा, सहकार्य करा असं भुमरेंनी आवाहन केलं होतं. मनोज जरांगे पाटील हे मंगळवारी उपचार घेण्यास तयार नव्हते, पण गावकऱ्यांनी आणि लोकांनी विनंती केल्यावर त्यांनी उपचार घेण्यास मान्यता दिली. यावेळी बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत हे सुद्धा उपस्थित होते. तसंच 12 जूनला धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनीही जरांगेंची भेट घेतली. या भेटीत ओमराजे निंबाळकर यांनी सरकारनं जे आश्वासन दिलंय ते आश्वासन म्हणजे एका पद्धतीनं फसवणूक केल्याचा प्रकार आहे अशी समाजाची मानसिकता तयार झाली आहे. सरकारनं या उपोषणाची दखल घेऊन तातडीनं पावलं उचलली पाहिजेत. आपण प्रत्येक गोष्ट राजकारणाकडे नेणं योग्य वाटत नाही. हे समाजाच्या आरक्षणासाठी लढत आहेत आणि या माणसाचा अखंडपणे समाजासाठी लढा सुरू आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्टीकडे आपण राजकारण म्हणून बघितलं नाही पाहिजे असं आवाहनही ओमराजे निंबाळकर यांनी केलं होतं. या भेटीत ओमराजे यांच्याबरोबर धाराशिवचे आमदार कैलास पाटील सुद्धा उपस्थित होते. तसंच मराठा समाजाला आरक्षण देणं केंद्राची जबाबदारी असून राज्य सरकारनं 50% आरक्षणाची मर्यादा वाढवण्याची केंद्र सरकारला विनंती करावी अशी प्रतिक्रिया ओमराजेंनी माध्यमांना दिली. त्यावर आमची मागणी ओबीसीतून आरक्षणाची आहे, त्यामुळे ओबीसीतून आरक्षणाबाबत बोलायचं तर बोला, नाहीतर गप्प बसा अशी प्रतिक्रिया जरांगे पाटील यांनी दिली होती. या भेटींव्यतिरिक्त माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना पत्र लिहित जरांगे पाटलांच्या मागण्यांवर तात्काळ निर्णय घ्यावा अशी मागणी केली होती. त्यानंतर 13 जूनला मंत्री शंभूराज देसाई आणि संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे, राणा जगजितसिंह पाटील यांच्या शिष्टमंडळानं जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करून मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळावं यासाठी सरकारला वेळ देण्याची मागणी केली. देवेंद्र फडणवीसांनीही सरकार जरांगेंच्या मागण्यांबाबत सकारात्मक असून जरांगेंनी आपलं उपोषण स्थगित करावं अशी प्रतिक्रिया माध्यमांना दिली. त्यानंतर जरांगे पाटील यांनी उपोषण स्थगित करून सरकारला एका महिन्याचा अवधी दिला. 13 जुलैपर्यंत मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही निवडणुकीत उतरू, ते शक्य नाही झालं तर 288 मतदारसंघात नाव घेऊन उमेदवार पाडू, आम्ही सत्तेत जाऊ आणि आरक्षण घेऊ असं जरांगेंनी म्हटलं होतं. यानंतर ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही असं सरकारनं लिखित द्यावं या मागणीसाठी laxman hake यांचं उपोषण सुरू झालं. सुरुवातीचे काही दिवस सरकारनं आणि राजकीय नेत्यांनी या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं होतं, पण आता या आंदोलनाला पाठिंबा मिळताना दिसतोय. अनेक नेत्यांनी आंदोलनस्थळी जाऊन हाके यांची भेट घेतली आहे. त्यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला असून आपली भूमिका देखील स्पष्ट केली आहे. हाके यांच्या आंदोलनाला सगळ्यात आधी ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी पाठिंबा दिला. त्यांनी 15 जून रोजी वडीगोद्री इथे जात हाके यांची भेट घेतली. जो ओबीसी आरक्षणाला विरोध करेल आणि सगळे सोयरेचा जीआर काढेल त्या पक्षाचे आमदार चुन चुन के गिराएंगे असा इशारा प्रकाश शेंडगे यांनी दिला. तसंच राज्यभर ओबीसी उपोषणाचा वणवा पेटणार असून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याची सर्व जबाबदारी सरकारची असेल असंही त्यांनी म्हटलं होतं.
यानंतर 17 जूनला संदीपान भुमरे, अतुल सावे आणि भागवत कराड यांच्या शिष्टमंडळानं हाकेंची भेट घेत उपोषण सोडण्याची त्यांना विनंती केली. आपल्यावर कुठलाही अन्याय होणार नाही, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, आम्ही सकारात्मक चर्चा करून ओबीसींना कसा न्याय देता येईल यासाठी प्रयत्न करू असं त्यांनी म्हटलं होतं. यानंतर अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे आणि भाजपच्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांनी आंदोलनस्थळी जात हाकेंची भेट घेतली. डोंगर कपाऱ्यात जाऊन जीवन जगणारा हा माझा वंचित समाज आहे, या समाजाचा आवाज सरकारनं ऐकायलाच पाहिजे अशी माझी मागणी आहे. मराठा आरक्षणाला आमचा विरोध असण्याचं कारणच नाही, पण चुकीच्या पद्धतीनं सर्टिफिकेट दिले जात असतील तर ते आम्हाला मान्य नाही. सरकारनं इतरांचं उपोषण सोडवलं त्याचप्रमाणे यांचं उपोषण सोडवण्यासाठी यावं अशी मागणी पंकजा मुंडे यांनी केली होती. तसंच मी जरी मंत्रिमंडळात मंत्री असलो तरी मी लक्ष्मण हाकेंच्या मागण्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसमोर मांडणार आहे असं धनंजय मुंडे यांनी सांगितलं होतं. दरम्यान छगन भुजबळ यांनी देखील मुंबईत तातडीनं समता परिषदेची राज्यस्तरीय बैठक बोलावली. या बैठकीतून भुजबळ यांनी लक्ष्मण हाके यांच्याशी फोनवरून संपर्क साधत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आणि आंदोलनाला आपला पाठिंबा दिला. यानंतर 18 जूनला ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे यांनीही हाकेंची भेट घेतली. त्यावेळी खैरे यांनी ओबीसी आरक्षणाबाबत भूमिका मांडावी अशी घोषणाबाजी आंदोलनस्थळी उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांनी केली. त्यावर मराठा आरक्षणाला विरोध नाही, पण त्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ नये हीच उद्धव ठाकरे आणि आपली भूमिका असल्याचंही खैरे यांनी स्पष्ट केलं होतं. यानंतर 20 जूनला विजय वडेट्टीवार आणि प्रकाश आंबेडकर यांनी हाकेंची भेट घेतली. वडेट्टीवार यांनी हाकेंची भेट घेतल्यानंतर त्यांना अश्रू अनावर झाले. त्यांनी आंदोलन स्थळावरून मुख्यमंत्र्यांना फोन करत ओबीसी समाजाच्या मागण्या मान्य करण्याची विनंती केली. यावर मुख्यमंत्र्यांनी देखील सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं. तर प्रकाश आंबेडकर यांनीही ओबीसी आरक्षणाला पाठिंबा दर्शवला. आरक्षणाच्या मुद्द्यांकडे राज्य सरकारनं गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे. आता राज्यात असलेल्या भटक्या विमुक्तांचं आरक्षण टिकतं की नाही अशी स्थिती आहे. राजकीय पक्षांनी, नेत्यांनी आरक्षणाबाबत भूमिका घ्यायला हवी. आमची भूमिका आम्ही आधीच स्पष्ट केली आहे. ओबीसी आरक्षणाचं ताट वेगळंच असलं पाहिजे असं प्रकाश आंबेडकर यावेळी म्हणाले. प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेनंतर रामदास आठवले यांनीही ओबीसी आंदोलनाला पाठिंबा दिला. उपोषणकर्ते हाके यांची प्रकृती बिघडत असून राज्य सरकारनं लवकर दखल घेऊन लक्ष्मण हाके यांचं उपोषण सोडवावं अशी विनंती आठवले यांनी केली. एकीकडे हाकेंच्या आंदोलनाला पाठिंबा मिळत असतानाच राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी मात्र या आंदोलनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. ओबीसींच्या अधिकारांवर गदा येण्याची शक्यता नाही, त्यामुळे ओबीसी समाजाला अशा आंदोलनाची गरज नव्हती अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. तर शरद पवारांनी लक्ष्मण हाकेंची भेट घेणार नसल्याचं स्पष्ट करत सामाजिक तेढ निर्माण होऊ नये म्हणून केंद्र सरकारनं लक्ष घालावं अशी प्रतिक्रिया दिली आहे. 21 जूनला हाकेंच्या उपोषणाच्या 9व्या दिवशी सकाळी राज्य सरकारच्या शिष्टमंडळानं हाके आणि वाघमारे यांची भेट घेतली. गिरीश महाजन, उदय सामंत आणि गोपीचंद पडळकर यांचा या शिष्टमंडळात समावेश होता.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सचिव यांच्यासोबत बैठक करून निर्णय घेऊ. लक्ष्मण हाके यांनी शिष्टमंडळ मुंबईला पाठवावं, लक्ष्मण हाके यांनी उपोषण मागे घ्यावं आणि सरकारशी चर्चा करावी अशी विनंती मंत्री गिरीश महाजन यांनी हाकेंना केली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही हाकेंशी फोनवरून चर्चा केली. दरम्यान विजय वडेट्टीवार, छगन भुजबळ, महादेव जानकर, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर आणि प्रकाश शेंडगे या नेत्यांचं शिष्टमंडळ शुक्रवारी संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन हाकेंच्या मागण्यांसंदर्भात चर्चा करणार आहेत. त्यामुळे या बैठकीत ओबीसी आरक्षणाच्या दृष्टीनं कोणता निर्णय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर जरांगे पाटील आणि लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनासंदर्भात कोणत्या नेत्यांची काय भूमिका आहे याची माहिती आपण घेतली. आता या दोघांपैकी एकाही आंदोलनकर्त्यांच्या भेटीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार आले नाहीत. तसंच जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या सुरुवातीलाच त्यांची भेट घेणाऱ्या शरद पवारांनी हाकेंची भेट घ्यायला नकार दिलाय. त्यामुळे याबाबत अनेक उलटसुलट चर्चा होत आहेत. पण आंदोलनकर्त्यांना भेटी देऊन आगामी विधानसभेसाठी आपली पोळी भाजून घेण्याचा राजकीय नेत्यांचा प्रयत्न आहे का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.